श्रीराम. जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्री समर्थ ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम समर्थ.
ओम नमो जी आत्या वेद प्रतिपात्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. सर्वांना नमस्कार आणि नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण काल तीन मुद्दे महाराजांनी आपणाला शिकवले, ते म्हणजे काळजी, त्यानंतर देहबुद्धी आणि तिसरा आहे पैसा. तर हे तीन मुद्दे ह्यामध्ये आपणाला फार सूक्ष्मरीतीने अनेक गोष्टी सांगितल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपणाला प्रत्येकालाच वाटतं की काळजी हे स्वाभाविक आहे, एखाद्या गोष्टीची काळजी वाटणं स्वाभाविक आहे. परंतु महाराजांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ते काळजी करणं हे स्वाभाविक गोष्ट नाही आहे, ती आपण लावलेली आपल्याला सवय आहे. जागरूक असतं, सावधान असणं हे आवश्यक आहे, पण ते जागरूक आणि सावधान असता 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 आपल्याला काळजीचा संस्कार लागलेला आहे. त्यामुळे आपण काळजी आपल्याला काळजी जर आपल्या स्वभावातून, आपल्या संस्कारातून आपणाला घालवायची असेल, सवयीतून आपल्याला घालवायची असेल, तर काळजी आपल्याला सोडून जाणार नाही आहे, तर आपण काळजीला सोडलं पाहिजे. आपण तिला घट्ट धरलेला आहे, तो आपला काही स्वभाव नाही आहे. निर्भयता हा खरं तर आपला स्वभाव आहे, परंतु काळजी आपणाला लागली आहे कारण आपण आपलं स्वतःचं खरं स्वरूप विसरलो आणि आपण केवळ आपल्याला देह समजू लागलो आणि आपण स्वतःलाच देह समजतोय, त्यामुळे आपण इतरांना सुद्धा देहच समजतो आणि त्यामुळेच आपल्याला एक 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 सर्व गोष्टींची काळजी ही लागलेली आहे. आणि त्यामुळे काळजी हे मूलतः आपला स्वधर्म नाही आहे, आपलं स्वरूप नाही आहे, तर हे महाराज सांगतात. त्यामुळे आपण स्वतः काळजीला सोडलं पाहिजे. तिने आपल्याला घट्ट धरलेलं नाही आहे, तर आपण तिला घट्ट धरलेलं आहे, त्यामुळे आपण सोडलं पाहिजे, आपण काळजीला सोडलं पाहिजे. आणि आत्ता जर सोडलं तरच आपण सोडू शकतो, अन्यथा ती आपला शेवटच्या श्वासापर्यंत पाठराख करतेच करते. कारण काळजी ही एक प्रचंड मोठी शक्ती आहे, ती त्यामुळे ती आपल्या सदैव आपल्या पाठीशी राहते जर आपण तिला सोडलं नाही तर.
तर हे आपल्याला महत्त्वाचं सांगितलेलं आहे. त्यानंतर देहबुद्धी या संदर्भात महाराजांनी खूप सुंदर रीतीने आपल्याला सांगितलं. जर देहबुद्धी आपणाला कमी करायची असेल, त्यातनं आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर आपण जी विद्या शिकलेलो आहे त्या विद्येचा पगडा जो आपल्या डोक्यावरती आहे तो सुद्धा आपण दूर केला पाहिजे. आणि खरी जी विद्या आहे, जिला खरी विद्या म्हणजेच आत्मज्ञान, ते आपण आपल्याला भगवंताच्या स्मरणातून आणि भगवत चिंतनातून आपल्याला प्राप्त होऊ शकतं. आणि त्यासाठी आपण संतांच्या शिकवणींचा अभ्यास करणं, वाचन करणं, श्रवण करणं, मनन करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आपणाला सांगितलेलं आहे की जसं संतांनी दिले तसाच तो भावार्थ समजला पाहिजे आणि तो मन आणि बुद्धीच्या पलीकडे गेल्यानंतरच आपणाला तो भावार्थ समजू शकतो. आपण आपल्या मनाला जोर लावून किंवा बुद्धीला जोर लावून संतांनी काय सांगितलं हे समजण्याचा प्रयत्न केला तर ते आपणाला समजणार नाही. त्यांच्या कृपेनेच आपणाला त्यांना नक्की काय म्हणायचं आहे हे आपणाला समजू शकतं. आणि त्यासाठी आपण स्वतःला हरवून जाऊन मन बुद्धी च्या पलीकडे जाऊन आपण स्वतः सूक्ष्म होऊन जर अभ्यास केला, वाचन केलं किंवा श्रवण केलं तर आपणाला संत काय म्हणतात हे आपणाला पूर्णतः कळणार आहे. आणि तसं जेव्हा कळतं तेव्हाच आपल्याकडून आचरण होऊ शकतं. अन्यथा अनेक जण आपल्या मनानेच त्यांनी जे लिहिलेलं आहे त्याचा अर्थ लावतं आणि त्यामुळे परिवर्तन जे अपेक्षित आहे ते झालेलं दिसत नाही. त्यानंतर पैसा या संदर्भात महाराजांनी आपण किती कमवला पाहिजे, कसा कमवला पाहिजे आणि त्याचे दोन भाग करायचे की जे आपल्याला आपल्या खर्चापुरते झाले आणि आपल्या पुढच्या 10-15 वर्षांची जर आपली तरतूद झाली रिटायरमेंट नंतर पण तेवढा आपण कमावला पाहिजे आणि त्या व्यतिरिक्तचा जो पैसा आहे तो आपण सत्कारणी लावला पाहिजे. तर हेही महाराजांनी आपणाला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपणाला खूप महाराजांनी एक एक बारकावे सांगितलेले आहेत. आणि कामवासना आणि पैसा ह्यामध्ये जर सगळ्यात वाईट काय असेल तर कामवासनेपेक्षा सुद्धा पैसा हा माणसाच्या मानेवरती भूतासारखा बसतो हे आपणाला सांगितलं. आणि ह्यासाठी आपणाला महत्त्वाचं सांगितलं की भगवंताचं अधिष्ठान म्हणजे नारायणाचं आधी पूजा करावी, म्हणजे नारायण म्हणजेच भगवंत, त्याचं आधी अधिष्ठान आपल्या जीवनात असावं आणि मग आपण पैसा प्राप्त केला पाहिजे, लक्ष्मी प्राप्त केली पाहिजे, तरच ती लक्ष्मी योग्य दिशेने तिचा विनियोग आपल्या जीवनात होतो, हे महाराजांनी आपल्याला सांगितलं. आता आपण पुढचा मुद्दा पाहूयात, कृपा. पुढचा मुद्दा आहे कृपा.
एक आनंद असा होतो की वंदनाताई लहानपणापासून महाराजांनी वंदनाताईंना जवळ घेतलेलं आहे, त्यांनीही महाराजांना जवळ घेतलेलं आहे आणि अशा आपल्याला प्राप्त आहेत. आवाज येत नाही आहे का? वंदनाताई इतके वर्षांपासून महाराजांच्या अनुग्रहित आहेत लहानपणापासून. आणि जेव्हा असे साधक आपल्यासोबत असतात तेव्हा एक साक्षात त्यांच्या रूपात आपणाला महाराज आहेत आपल्यासोबत हे असतं. आणि त्यामुळे एक खूप मोठे आशीर्वाद आपणाला साकार रूपातून पण साधकांच्या माध्यमातून प्रत्यक्ष आपणाला प्राप्त होत असतात. त्यामुळे खूपच भाग्य आहे की आपल्याकडे ताई आहेत आणि त्या सतत वारंवार गोंदवलेल्या जातात. पूर्ण परिवार त्यांचा जातो, त्यांचे भाऊ तर महाराजांशी संवाद होणं एवढ्या अवस्थेत आहेत ते. तर खरंच आता गेल्या वेळेला पण म्हटलं की वंदनाताई जेव्हा गेल्या होता इथं गोंदवले इथं गेल्या होत्या, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला कसा ॲक्सिडेंट होता होता म्हणजे थोडक्यात तो झालाच, परंतु त्यात कोणालाही इजा पोचली नाही. तर ही घटना प्रत्यक्ष अनुभवली आणि मला इथं जाणवत होतं की आता तिथे गेल्यात मोहनदादा पण सज्जनगडावर गेलेले आहेत, तर एक ऊर्जा असं जाणवत होती की काय तर ते शब्दात नाही मांडता येणार. पण त्याच दरम्यान शेतीविषयक शंकरदादा जोडले गेले आणि ते त्यांनी ज्या तन्मयतेने ते जोडले गेले आणि महाराजांना ते महाराजांचे अनुग्रहित आहेत की नाही मला माहीत नाही, परंतु रोज महाराजांची वचनांचा अभ्यास करून दिवसभर ते महाराजांनी काय म्हटलेलं आहे तसं वागण्याचा प्रयत्न करत असलेले शंकरदादा आहेत. 42 वर्ष वयाचे आहेत, प्रोफेसर आहेत इकॉनॉमिक्समध्ये आणि शेतीचं इतकं छान त्यांनी जैविक शेती आणि अग्निहोत्र आता एक वर्षापासून शेतात करतायत, तर त्याचे अनुभव सांगतायत ते. तर आजही आता ह्या आठवड्यात त्यांना कॉलेजला एक्झाम्स चालू आहेत त्यामुळे जमलं नाही या आठवड्यात घेणं, पण मगाशी एक मीटिंग आपली अग्निहोत्राची होती तेव्हा जॉईन झाले होते, तर इतका आनंद झाला आणि आत्ताची पण मीटिंग खूप चांगली छान रीतीने झाली ती. तर हे सगळं नेमकं महाराजांचं आपण वाचन करत आहे आणि असे प्रोफेसर असलेले आणि ते स्वतः शेती करत आहेत. आत्ता 42 वर्ष वय आहे आणि आत्ता त्यांनी प्रोफेसर लेक्चररशिपमधनं रिटायरमेंट पण ह्या महिन्यामध्ये ते त्यांनी रिटायरमेंट पण दिली आणि म्हणजे आता 30 तारखेपासून त्यानंतर ते कॉलेजला जाणार नाही आहेत. पूर्ण वेळ शेतीसाठी ते त्यांनी स्वतःला वाहून घेण्याचं ठरवलं. एवढा 42 वर्षांची व्यक्ती एवढा प्रोफेसर असलेला जॉब सोडून पूर्णतः शेती करणं आणि त्याबरोबर इतरांना मार्गदर्शन करणं यासाठी ते वाहून घेणार आहेत. असे हे शंकरदादा नेमके महाराजांचं आपलं वाचन ह्या एका टप्प्यात आता आले. आता फार आपण साधारणतः मेच्या पहिल्या आठवड्यात किंवा 10 तारखेपर्यंत आपलं पूर्ण होईल आणि तेव्हा महाराजांनी त्यांना ह्या कार्यात आपल्याशी जोडून किंवा आपण त्यांना जोडून, आपण आणि ते असं काही कोण वेगळं नाही, आपण सर्व एकच आहोत, तर असं महाराजांनी करून घेतलंय, कार्य करून घेत आहेत. तर हे खूप मोठी गोष्ट आहे की जी जाणवली आता म्हणून. तर हे एकत्रित असण्याचं हे आहे. संत अशा पद्धतीने कार्य वेगवेगळ्या पातळीवरती करून घेत असतात, हे आहे. आता आजचा आपण वाचायला सुरुवात करूया. 17वा मुद्दा आहे कृपा. पहिलं बोधवचन आहे, भगवंताची कृपा आपल्यावर आहेच असे म्हणावे. ती काम करीत असतेच, आपण आपल्या शंकेने ती झाकून टाकू नये. भगवंताची कृपा आपल्यावर आहेच असे म्हणावे, ती काम करीत असतेच, आपण आपल्या शंकेने ती झाकून टाकू नये. 2. पाणी जसे उत्तराकडे जायचेच त्याप्रमाणे भगवंताच्या कृपेनेच त्याचे नाम येते. त्याप्रमाणे भगवंताच्या कृपेनेच त्याचे नाम येते. 3. भगवंताच्या कृपेला देहबुद्धीचा पाठ बंधारा घालू नका. भगवंताच्या कृपेला देहबुद्धीचा पाठ बंधारा घालू नका. 4. सर्व विसरून भगवंताला आळवले की तो कृपा करतो. सर्व विसरून भगवंताला आळवले की तो कृपा करतो. 5. समजा एखादी कुरूप मुलगी आहे, पुष्कळ ठिकाणी तिला दाखविली पण ती नापसंत झाली. नंतर एकाने तिला पाहिली आणि एकदम पसंत आहे म्हणून सांगितले. ती पसंत झाली की सौभाग्याचे सर्व गुण जसे तिच्यामध्ये येतात त्याचप्रमाणे ज्याच्यावर भगवंताची कृपा झाली त्याचे काम पूर्ण झाले. मग त्याने किती पाप आणि किती पुण्य केले आहे हे कोण पाहतो. महत्वाचं सांगतायत की एका मुलीला एकाने एकदम पसंत एकाने तिला पाहिलं आणि एकदम पसंत आहे म्हणून सांगितलं. ती पसंत झाली की सौभाग्याचे सर्व गुण जसे तिच्यामध्ये येतात त्याचप्रमाणे ज्याच्यावर भगवंताची कृपा झाली त्याचे काम पूर्ण झाले. मग त्याने किती पाप आणि किती पुण्य केले आहे हे कोण पाहतो. 6. भगवंताची कृपा सर्वांवर अर्थात आपल्यावरही आहेच. कृपा आपल्यावर आहे अशी आपली खात्री झाली की ती प्रकट होते. कृपा म्हणजे भगवंताशी एकरूपता. भगवंताची कृपा सर्वांवर अर्थात आपल्यावरही आहेच. कृपा आपल्यावर आहे अशी आपली खात्री झाली की ती प्रकट होते. कृपा म्हणजे भगवंताशी एकरूपता.
7. भगवंता तू माझ्यावर कृपा कर असे त्याला सांगणे म्हणजे मी कृपेला लायक नाही, त्या माझ्यावर तू कृपा कर असे म्हणण्यासारखेच आहे. जो लायक नाही त्याच्यावर कृपा कशी होईल? पुन्हा ऐका, वाचू आपण. 7. भगवंता तू माझ्यावर कृपा कर असे त्याला सांगणे म्हणजे मी कृपेला लायक नाही, त्या माझ्यावर तू कृपा कर असे म्हणण्यासारखेच आहे. जो लायक नाही त्याच्यावर कृपा कशी होईल? 8. डोंगरावर आपण शब्द काढला तर त्याला उत्तर म्हणून आपलाच शब्द प्रतिध्वनी रूपाने येतो, परंतु भगवंताच्या प्रार्थनेचा प्रतिध्वनी त्याच्या कृपारूपाने येतो. 9. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय. 10. मी पिईन तर आईचेच दूध पिईन असे म्हणून वासरू गाईला ढुसण्या मारते आणि गाय त्याला पाजते. त्याचप्रमाणे आपण भगवंताशी अनन्यतेने वागले आणि त्याचे नामच मागितले तर तो कृपा करतोच करतो. 11. आमच्या इच्छेनुसार सर्व गोष्टी घडत नाहीत ही भगवंताची कृपाच आहे. आमच्या इच्छेनुसार सर्व गोष्टी घडत नाहीत ही भगवंताची कृपाच आहे. तर असे हे 11 बोधवचन बाबांनी महाराजांच्या मुखातून आलेले असे कृपा ह्या अंतर्गत वेगळे करून आपल्यासाठी लिहिलेले आहेत. तर इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भगवंताने आपणाला माणूस म्हणून जन्माला घातलं हीच सगळ्यात मोठी त्याची कृपा आहे आणि सगळ्यात मोठं तिथेच पोच पावती आहे की तो आपल्यावरती किती प्रेम करतो आणि त्याने आपणाला आपल्याजवळ घेतलेला आहे, म्हणूनच माणूस म्हणून जन्माला घातलेला आहे. इतर जीवसृष्टीसुद्धा भगवंताचीच आहे. त्या प्रत्येक जीवसृष्टीवरती भगवंताचं तितकंच प्रेम आहे, परंतु मानवाला भगवंताने संधी दिलेली आहे की भगवत साक्षात्कार करण्याची संधी, आत्मसाक्षात्कार करण्याची संधी ही मानवालाच आहे. आणि त्यामुळे आपणाला इतर प्राणीमात्रांपेक्षा सुद्धा थोडंसं जवळ आपणाला भगवंताने घेतलेलं आहे, हीच आपली झालेली कृपा आहे. त्यामुळे इथे महाराज सांगतात की भगवंता तू माझ्यावरती कृपा कर असं खरं तर आपण अशी प्रार्थना नसावी असं महाराजांचं स्पष्ट मत आहे. कारण कृपा कर असं म्हणतोय म्हणजे आपण लायक नाहीये, तर भगवंताने आपणाला आधीच कृपा केलेली आहे. हे मनुष्य देह, मनुष्य जन्म देऊन त्याने आपल्याला आधीच जवळ केलेलं आहे आणि आपण त्यात म्हणायचं तू कृपा कर, तर अशी अशी लायक असेल त्याच्यावरतीच कृपा होते. तर त्याच्यामुळे महाराज स्पष्ट सांगतायत की भगवंता तू माझ्यावर कृपा कर असे त्याला सांगणे म्हणजे मी कृपेला लायक नाही, त्या माझ्यावर तू कृपा कर असे म्हणण्यासारखेच आहे. जो लायक नाही त्याच्यावर कृपा कशी होईल? हे इथे महाराज अशी प्रार्थना त्यांनी आपल्याला केले, त्यांनी आपल्याला लायकच बनवलेलं आहे. कृपा त्यांची कृपा झालीच म्हणूनच आपण मनुष्य देह धारण केलेलं आहे. आणि त्या मनुष्यदेहामध्ये आपणाला आपल्या जीवनात अशा महान विभूती येणं, सत्पुरुष येणं, संतांनी आपणाला जवळ करणं आणि जवळ करून आपणाला संतांनी नाम देऊन कृपान्वित करणं, तर अजून वेगळी कृपा काय असते? हीच कृपा आहे हे महाराज आपल्याला स्पष्ट करू सांगतायत. आणि इथे आपण ती कृपा आहे हे अनुभवत का नाही? कारण आपण पूर्णतः आपण आपल्या देहबुद्धीमध्ये जगतो. आपल्या देहबुद्धीचा पगडा आपल्यावरती इतका आहे की आपणाला असं सत्पुरुषाने जवळ केलंय, त्याने आपणाला अनुग्रहित केलेलं आहे. हे जरी कृपा झाली तरी आपण त्या कृपेचा अनुभव करू शकत नाही, कारण आपण स्वतःला देह समजतो आणि त्यामुळे आपण त्या कृपेचा अनुभव आपला अनुभव करू शकत नाही. तर इथे महाराज आपणाला सांगत आहेत की जोपर्यंत आपण आत्मबुद्धीमध्ये येणार नाही, तर इथे आपणाला आपल्यावरती जी कृपा झालेली आहे ती आपण अनुभवू शकत नाहीये, कारण आपण देहबुद्धीमध्ये सतत वावरतोय. तर त्याच्यामुळे झालेली कृपा आपण आपलीच देहबुद्धी, आपली मन, आपलं वासना, देहबुद्धी, आपलं मीपणा हे सगळं आड येतं आणि त्याच्यामुळे भगवंत जी आपल्यावरती कृपा करतोय, त्याने जी कृपा केलेली आहे, करत आहे, ती आपण अनुभवू शकत नाही. तर इथे महाराजांनी सांगितलेलं आहे की इथे महाराज स्पष्ट करत आहे की आपण जेव्हा भगवंताची कृपा सर्वांवर अर्थात आपल्यावरही आहेच, कृपा आपल्यावर आहे अशी आपली खात्री झाली की ती प्रकट होते. कृपा म्हणजे भगवंताशी एकरूपता. तर ही भगवंत सर्वांवरती कृपा करत आहे, तशीच आपल्यावरती पण कृपा आहे, ही खात्री हे आपल्याला जाणवलं पाहिजे आणि ते जाणवल्यानंतर ती प्रकट होते. त्याच्या आधी आपण जाणवू शकत का नाही? कारण आपण सतत आपण स्वतःला शरीर समजतो आणि त्यामुळे आपण ती कृपा अनुभवत नाही आणि हे इथे सांगितलेलं आहे आपल्याला. तर त्याच्यामुळे प्रत्येकावरती भगवंताची कृपा आहे, सर्वच जीवांवरती, जे आता अनुग्रहित आहेत किंवा ज्यांच्या जीवनामध्ये सत्पुरुष आले आहेत किंवा सत्पुरुष आले नाहीत, अशा प्रत्येक मनुष्य प्राणावरती भगवंताने कृपा केलेली आहे, प्रत्यक्षात कृपा केलेली आहे. त्याला मनुष्य देह देऊन भगवंताने प्रत्येकावरती कृपा केलेली आहे, प्रत्येक मानवावरती कृपा केलेली आहे. हे महाराजांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे. परंतु आपण ते जाणवत नाही. का जाणवत नाही? कारण आपण देहबुद्धीत असल्यामुळे आपण ते जाणवू शकत नाही की आपल्यावरती परमेश्वराने काय कृपा केलेली आहे आणि त्यामुळे आपण ती कृपा अनुभवत नाही. परंतु जेव्हा एखादा जीव हा देह स्वतःला मी देह नाही, मी मन नाही, मी चित्त बुद्धी अहंकार नाही असं जेव्हा त्याला लक्षात येतं आणि जेव्हा तो स्वतःला मी ते चैतन्य आहे, मी माझ्या आतमधली असलेली चेतना हे मी आहे असं तेव्हा जो जाणवू लागतो, तेव्हा मग त्याला जाणवतं की भगवंताने माझ्यावरती काय कृपा केलेली आहे. तेव्हा भगवंताची कृपा प्रकट होते, तेव्हा तो अनुभवू लागतो. आणि ह्यासाठी आपल्या जीवनात सत्पुरुष येणं आवश्यक आहे, कारण तो आपल्या बुद्धीला जे लागलेला गंज आहे देहबुद्धीचा, तो संत, तो सत्पुरुष दूर करतो आणि त्यामुळे आपण भगवंताची कृपा अनुभवण्यास प्राप्त लायक होतो आणि ती भगवंताची कृपा प्रकट होऊ लागते. हे इथे महाराजांनी सांगितलेलं आहे. तर खूप सुंदर रीतीने ही 11च बोधवचनं आहेत, परंतु त्यामध्ये अत्यंत गूढ अर्थ, भावार्थ लपलेला आहे.